नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज अ, आपल्या दुकानामध्ये अ, काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची पण आपण मुलाखत अ, या ठिकाणी घेणार आहोत अ, की जेणेकरून अ, जवळजवळ पुणे या ठिकाणी त्यांचं घर आहे, बरोबर? आणि शेती कुठं आहे? म्हणजे जुन्नर पशी का राहुरी? कुठे शेती आहे तुमची?
सोनाई ब्राह्मणी.
सोनाई ब्राह्मणी. तर या ठिकाणी आलेले आहेत. इतक्या लांबून अ, तुम्ही या दुकानाला आपल्या आला, तर सर्वप्रथम मी अ, तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आमचे बंधुराज तुमची काय मुलाखत घेणार आहेत की ते घेतील तुमची मुलाखत. आमच्या
नमस्कार सर. आपल्याला कुठे माहिती मिळाली आपल्याकडे ट्रॅक्टर भेटतोय आपण?
हे युट्यूबवर पाहिले.
मी मगाशी म्हणला की तुमच्याकडे बाग आहे. कशाची बाग आहे?
आंब्याची.
आंब्याची बाग आहे. किती एकर आहे बाग?
आंबा दोन एकर आहे.
आणि पेरू पण आहे वाटतं.
पेरू पाऊण एकर आहे.
मित्रांनो बघा, आंबा आणि पेरू. मला वाटतं तुम्ही पहिले शेतकरी असाय की नवीन शेतकरी आहे?
हा.
म्हणजे अगोदर तुम्ही पुण्यामध्ये राहिला. पुण्यामध्ये तुमचा कार्यकाळ किती दिवसाचा गेला?
नाही, तीस वर्ष.
तीस वर्ष पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये तीस वर्ष राहिलेत आणि त्यानंतर आता त्यांनी शेती कधीपासून चालू केली आपण?
साधारण पाच वर्ष झालेत.
पाच वर्ष झाले.
म्हणजे बंधू पाहिजे. माझं गाव राहुरी प्रॉपर.
अच्छा अच्छा.
प्रॉपर राहुरी गाव आहे.
म्हणजे तुम्ही आता पण पुण्यातच राहताय, फक्त येऊन जाऊन शेती.
हा, राहायला पुण्यातच आहे. जाऊन येऊन करू.
तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही आता नवीन शेती चालू केली.
हा, मी आता नवीन शेतीत परत उतरलो.
बर, शेतीमध्ये नवीन. आणि आता बाग किती वर्षाची आहे तुमची?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. मित्रांनो बघा, दोन वर्षाची बाग आहे. अगदी पुण्यामध्ये कुठलाही शेतीचा अनुभव नसताना, याच्या अगोदर कुठला अनुभव नव्हता शेतीचा
नाही, शेती अनुभव जशी शेती वाढ वाढल्याची आहे, पण मी प्रॅक्टिकली स्वतः नव्हती केली.
आहे, पण प्रॅक्टिकली स्वतः नव्हती.
नाही.
तरी स्वतः शेती केली नसताना त्यांनी आंब्याची बाग आणि अं, कुठली अजून पेरूची बाग आहे.
पेरू.
पेरूची बाग, साधारणतः पेरूची बाग किती आहे?
पाऊण एकर.
पावणे एकर. आंब्याची बाग आणि पेरूची बाग आणले आणि आता वेळ आला तर आम्ही तुमच्याकडे येऊच तिथं शेतामध्ये.
या ना, नक्की नक्की.
तर कुठलाही शेतीतला अनुभव नसताना अगदी बाग आणतात शेतकरी. म्हणजे आता शेतकरी म्हणणं चुकीचंच आहे.
नाही, शेत शेतकरी घरातूनच आहे.
बर बर.
प्रॅक्टिकली मी त्या फील्डमध्ये नव्हतो.
तर मला बऱ्याच वेळा त्यांनी विचारलं की आम्हाला सगळी माहिती अगदी व्यवस्थित सांगा. मी त्यांना मग सांगितलं की फनपाळी आहे. ते म्हणले फनपाळी ह्या माझ्या काही डोक्यात बसत नाही, तर त्याला नेमकं ऍक्च्युअल काय काम करतं ते सांगा म्हणून.
आता जे माहिती नाही ते विचारणारच ना आपण.
बरोबर आहे. तर ह्यांनी आता आपल्याकडे अपोलो ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे आणि निव्वळच नौकी माहिती होती त्यांना. आणि खास करून त्यांनी कशासाठी घेतला आता ते त्यांच्याकडून, त्यांच्या बुद्धीला काय वाटलं की त्यांनी ट्रॅक्टर घेतलाय, हे थोडं त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
काय झालं, नमस्कार मित्रांनो, की मला सुरुवातीला इथं त्यांनी आल्यावर म्हणले की मी बघायला आलो होतो, बरोबर, पण मी आज बुकिंग करून चाललो.
हो, बघायला.
एवढं सांगा प्रेक्षकाला की तुम्ही बघायला आल्यावर बुकिंग कसं काय केलं, म्हणजे ते बोला, म्हणजे तुम्ही म्हणला की आता बघून जाऊया,
काय दोन तीन शोरूम मध्ये फिरलो मी, मला पाहिजे त्या पद्धतीचं समाधान नाही मिळालं आणि आल्यावरती माहिती व्यवस्थित म्हणजे माझ्यापर्यंत नाही पोहोचली किंवा मला नाही समजले असं म्हणू आपण.
बरोबर, आल्यावर माहिती कशी वाटली,
आणि कॉस्टिंगचा इकॉनॉमीचा विचार केला तर तुम्ही जी काही स्कीम केली त्याच्या दृष्टीने मग सगळा विचार केल्यावर हा ट्रॅक्टर परवडतो घ्यायला. माझ्यासारख्या नवीन माणसाला ते रिस्क थोडी कमी होऊन जाते.
बरोबर.
ज्याला अनुभव आहे त्याला दहा लाखाचा आणि बारा लाखाचा घ्यायचं म्हटलं तरी काही नाही वाटत, पण त्याला अनुभव आहे. माझ्याकडे अनुभवच नव्हता, त्याच्यामुळे चार लाख रुपयाची रिस्क घ्यायला मला काही वाटलं नाही. जरी नाही जमलं तर चार लाख रुपये माझी कधी बी ते काम करून वसूल करणार आहे. आणि अडीच फुटी ट्रॅक्टर येतो, थोडाफार आता एक दीड वर्षात शेतीचा अनुभव यायला लागला, ऊसातलं काम तो व्यवस्थित करील असं वाटतं. आणि तुमचे डेमो पाहिल्यावर गॅरंटी वाटते की या काम सक्सेस होऊन जाईल. त्याच्यानंतर ते खुरपणीचं याचं काम याच्यात राहणार नाही. मेन ते खुरपणीचे पैसे वाचतील. खुरपणी वाचली म्हणजे माझं तणनाशक झालं, पंपाला पैसे घालायचे झालं, औषधाला पैसे घालायचे झालं, हे सगळा खर्च कमी होईल ना. एक दोन वर्षात तर निम्मे पैसे कसे बी काही ना काही तर पैसे वसूल होते. त्या दृष्टीने थोडा इकडे इंटरेस्ट वाढवला.
आता एक गोष्ट सांगा की इथं आल्यावर तुमच्या भाव असेल, मी असेल, माहिती कशी सांगितली?
हा, नाही त्यांनी माहिती व्यवस्थित दिली म्हणून तर मी बुकिंग लगेच करून चाललो ना.
मित्रांनो, आपण जी माहिती देतो इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना, बरेच लोक म्हणतात की दुकानदार काय काय खुर्चीवरून पण उठत नाही आणि शोरूमचा मालक पण माहिती नसतो कोणाला.
हा, नाही खरं आहे ना, तुम्ही लोक म्हणतात ते खरं आहे का, त्यांना म्हणजे दोन शब्द सांगायला बी कंटाळा येतो.
तर आम्ही बरोबर बरोबर तरी
आता मी इथं तुमच्याच गावात एक ठिकाणी फिरून आलो, म्हणजे ऍक्च्युली तिथं ट्रॅक्टर घ्यायचे पाहिजे तर ते पण ते नाही ध्यानात बसलं.
हा
चालेल,
बरोबर, ठीक आहे. तुम्ही आमच्यावरती दाखवलं प्रेम, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो.
आणि दुसरी गोष्ट अशी
काय झालं आता तुमचे शेतकरी शब्द राहतात, काही काही शब्द मी प्रॅक्टिकली फील्डमध्ये नव्हतो, मला कळत नव्हतं. मी त्यांना क्लिअर सांगितलं, मला हे तुम्ही जे शब्द वापरताय ते कळत नाही, तर सोप्या भाषेत मला जे समजलं असं सांगा.
बरोबर <laughs> हा बरोबर बरोबर
त्यांनी ते व्यवस्थित सांगितलं मला, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. म्हणजे शेतीची जी अवजार आहेत यांना ते मी म्हणलं आता आमचा भाऊ की बाबा यांना आवत वखर माहिती नाही, तर ते सुद्धा आवत वखर काय काम करतं हे जर सांगितलं तर यांना निश्चितपणानं सगळ्याला समजतं. कारण शेती म्हणजे चंद्र सूर्याचा डाग आहे. शेती पिकली तर माणसाचं म्हणजे पोट पिकणार आहे किंवा पोट या ठिकाणी चालणार आहे, म्हणून शेतीला सोडून चालत नाही. मला अभिमान वाटतो की तुमचा की तुम्ही एवढं सुशिक्षित असून
मी एकशे ऐंशी किलोमीटरवर जाऊन करतोय शेती, एकशे ऐंशी किलोमीटर
किती मित्रांनो आदर्श घेण्यासारखा आहे. भारतातील महाराष्ट्रातील आदर्श शेतकरी बापना बंधू म्हणलं तर चालेल, कारण का या ठिकाणी एकशे ऐंशी किलोमीटर, तुम्ही दहा किलोमीटर शेतात जायचं म्हणलं तर म्हणतात लांब शेती आमची, बरोबर.
ते
दर हप्त्याला शेतीवर आहे मी सध्या, प्रत्येक आठवड्याला शेतीवर असतो.
हा मित्रांनो, शेतीची आवड यांना जास्त आहे.
अठ्ठ्याऐंशी म्हणजे सत्तावन्न एकरचा प्लॉट तुम्ही घेतलाय बहुतेक.
चाललंय, बोलणं चाललंय, बोलणं चाललंय माझं ते.
हा. आता सध्या किती शेती आहे आपली सगळी?
आता तिथं पंच साडे पंचवीस एकर आहे.
पंचवीस एकर शेती.
हा एकच प्लॉट आहे, कंपाऊंड बिंपाऊंड सगळं केलेलं आहे.
आणि आता तुमचं तयारी चालू आहे, म्हणजे शेती घेण्यात काय अडचण नाही, म्हणजे शेती करायला काय शेतकऱ्याला अडचण नाही.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
बरेच शेतकरी मित्र आपल्या म्हणतात की शेतीमध्ये परवडत नाही. शेतीमध्ये परवडत जर नसेल तर थोडा आदर्श घेण्यासारखा आहे, कारण शेतीत उत्पन्न काढल एवढं आपण निघतंय, पण काढणारे माणसं पाहिजेत आपल्याकडे.
हा, मला एक यांचं आवडलं मित्रांनो, कोणीतरी एकदम काय करतंय की शेजाऱ्यांना चाळीस एच पी ट्रॅक्टर आणला, मग शेतकऱ्याला कळत नाही मी पन्नास एच पी आणणार.
अहो, मोठ्या ट्रॅक्टरचं जितकं व्याज होईल ना, त्या व्याजाचा जर हिशोब केला तर तेवढ्या पैशात हा ट्रॅक्टर झाला ना.
हा, म्हणजे ही जी तुम्ही जे बारकाव बघताय ना, ह्यात खरं यश आहे.
हा इकॉनॉमी पाहावी लागेल, पाहावी लागेल ना.
शेतकऱ्यांना सुद्धा आपण शेतामध्ये जी एखादी गोष्ट पिकवतोय बरोबर, ती बाजारात कितीला विकती ही बघितलं पाहिजे.
आम्ही काय करतो, शेतकरी लोक होलसेलमध्ये विकतो आणि रिटेलमध्ये घेतो, त्याच्यामुळे मायनस आहे.
हा, बरोबर आहे. हा,
शेतकरी जो घाटेत आहे ना, तो विकताना होलसेल विकतोय, घेताना किरकोळमध्ये हे घेतो, त्याच्यामुळे तर इकॉनॉमी नाही जमत ती.
बरोबर आहे.
जैविक शेती आहे, जैविक शेती आहे ना.
हा
तर मित्रांनो, सरांचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी अभ्यास करून वस्तू घेतली पाहिजे आणि कुठं तुम्हाला रेट बघितला पाहिजे, वस्तूची क्वालिटी बघितली पाहिजे. आणि आज एवढं
नाही, मी त्यांना सर्व्हिसचं विचारलं का बाबा आता इतक्या लांब मला तुम्ही सर्व्हिस देणार कशी?
बरोबर
जे किरकोळ विषय असले तर ठीक आहे, लोकल लेवलला कुठे मेकॅनिक भेटू शकतो, पण मेजर प्रॉब्लेम आला इंजिनचा याचा, ते म्हटले आमचा प्रत्यक्ष माणूस येईल तिथं क्लिअर होईल.
बरोबर. हा हा. आणि मित्रांनो अजूनही सरांना
आणि एक व्यापारी माणूस शक्यतो शब्दाला पाळतो.
हा नाही नाही अजून एक दुसरं तुमच्या माहितीत सांगतो की आपलं संगमनेरला सर्व्हिस सेंटर आहे, तुमचं तिथून जवळ आहे, त्यामुळं तुम्हाला तिथला माणूस सहज येऊ शकतो.
संगमनेर तिथून जवळ आहे.
आपलं नाशिकला सर्व्हिस सेंटर आहे, संगमनेरला आहे आणि पंढरपूरला आहे. जरी समजा एखाद्या ठिकाणी सर्व्हिस सेंटर नसेल तर आपला इथून माणूस तिथं येऊन तुम्हाला सर्व्हिस देईल, कारण कंपनीला पुढची पण तयारी करायची आहे ना, पुढचं विकायचं तर तुम्ही हा
नाही, शेवटी ह्या बेस आहे ना. हे जर फाउंडेशन तुम्ही विश्वास गमावला तर आता पुढचे गिऱ्हाईक नाही येणार ना, तुम्हाला विश्वास टिकवावा लागेल लोकांना.
हा हे महत्वाचं.
आम्हाला सर्व्हिस मिळाली तर आम्ही चार लोकांना सांगणार ना बाबा मला आता मला तिथं एक तुमच्याच क्लायंटनी सांगितलं मला सर्व्हिस व्यवस्थित मिळून राहिली.
हा, चिंचाळ्याला तुम्ही गेला.
चिंचाळ्याला चिंचाळ्याला जाऊन आलो मी.
चिंचाळ्याला मित्रांनो आपण व्हिडिओ काढला होता चिंचाळ्याला.
चिंचाळ्याला माझ्याबरोबर ब्राह्मणीचे आमचे दोस्त लोक होते, त्यांच्या चार पाच जण गेलो आम्ही, तिथं बघितलं, त्यांनी रिपोर्ट दिला का बाबा सर्व्हिस मिळते मला.
हा, बरोबर बरोबर.
म्हटलं सर्व्हिस मिळते म्हटल्यावर मग काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
मित्रांनो कुठलीही गोष्ट सर्व्हिस दिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ट्रॅक्टरची विक्री निश्चितपणाने होणार आहे. आम्हाला पण समजतंय, कंपनीला पण समजतंय. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की तुम्ही इतक्या लांबून ट्रॅक्टर खरेदी केला, डेमो बघून खरेदी केला. आता एक काय काय आपण घेतलं ऑफरमध्ये ते जरा सांगा, कुठले कुठल्या वस्तू प्रेक्षकांना दाखवूया.
आता याच्यामध्ये आपल्या नेहमीच्या प्रोडक्ट प्रमाणे फन पाळी असेल, बगला फोडणी यंत्र असेल, रेझर असेल, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल आणि मला वाटतं तुम्ही पी स्कूटी ऐवजी पेरणी यंत्र घेणार होता, पण स्कूटीच घेतले तुम्ही.
स्कूटी घेतली.
हा हा म्हणजे ते त्यांना सोयीस्कर राहिलं.
ते ऑप्शन ठेवलं.
आपण एक ऑप्शन आता ठेवलंय की स्कूटी ऐवजी पेरणी यंत्र.
नाही, स्कूटी घेतली ती.
हा हा तर त्यांनी स्कूटी घेतली आणि तीन पंच्याण्णव मध्ये त्यांनी आरटीओ पासिंगचे पंधरा हजार म्हणजे चार लाख दहा हजार टोटल त्यांनी कॅश पेमेंट करून त्यांनी घेतलेलं आहे सगळं.
ठीक आहे, काय असेल तीन पंच्याण्णव.
तर अशा प्रकारची आपली ऑफर आहे मित्रांनो आणि मार्च एंड संपत आलाय. तुम्हाला जर आवश्यक असल्यास लवकर व्हिजिट द्या आणि बुकिंग करा. धन्यवाद.
मित्रांनो, आपण यांनी घेतलेली काय अवजारं यांना दाखवतो प्रेक्षकांना. या, तर हा आहे शुगर किंग मॉडेल म्हणतो आपण ह्याला, वीस एच पी ताकदीचा आणि ह्याला जे इंजिन आहे ग्रीव्ज, आपल्या छत्रपती संभाजीनगरला ह्याचं इंजिनचं प्रोडक्शन आहे. तर गिअरबॉक्स आहे तो वीस एच पी ताकदीचा आहे. मित्रांनो, याचबरोबर साडेतीनशे प्रोडक्ट आपले या दुकानामध्ये असतात आहेत. आणि ही चार्जिंगची ही बाईक आहे जी तुम्हाला लिथियम आणि लीड मध्ये पण सध्या बेसिक मॉडेल लीड मध्ये आपण देतो. हे आऊत वखर आहे, तुम्ही हे पाहू शकता. तर हे आऊत वखर ह्याला म्हणतो आपण. शेतीमध्ये तुम्हाला बगला फोडणी ऊसासाठी आणि फण कुळव ही पाळी घालण्यासाठी हे काम करतं. तर ट्रॅक्टरला पुढे उचलू नये आणि डिझाईन मस्त असं वेट पण आपण बनवलंय, हे वेट आहे. त्यानंतर हे रेझर आहे. तर अशा पद्धतीनं. आणि राहिला प्रश्न, या ठिकाणी ही इलेक्ट्रिक बाईक आहे. तर मित्रांनो, अशी ही जी बाईक आपण शेतकरी बांधवांना देत असतो. तर ही गाडी, ही ट्रॅक्टर, हे सगळं एकतीस मार्चची जी ऑफर आहे ते तुम्ही दहा हजार रुपये भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या तयारीनुसार, आमच्या तयारीनुसार आम्ही तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर मित्रांनो धन्यवाद. आता दुसरं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने आपली डिलिव्हरी पण फ्री आहे. तुम्हाला पण सांगितलं असेल की तुम्हाला काही चार्जेस वगैरे आहेत का डिलिव्हरीचे?
हो.
काय फ्री डिलिव्हरी.
नाही नाही, पोच सर.
म्हणजे मित्रांनो आपण पोहोच घरपोच अशा पद्धतीने हे आमचं वाहन आहे, त्या वाहनामध्ये आपण पाठवत असतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.